महाराष्ट्रात 19 सप्टेंबर 2025 रोजी हवामान विभागाने इशारा दिला आहे. मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता. काही भागात अतिवृष्टी व ढगफुटी सदृश्य परिस्थिती निर्माण होऊ शकते. रात्री जागरूक राहा, रात्री झोपू नका अशा अलर्ट देण्यात आलेला आहे. कारण सततच्या पावसामुळे पूरस्थिती, नद्यांचे पाणी वाढणे व विजांच्या कडकडाटाचा धोका संभवतो. त्यामुळे सर्वांनी सुरक्षित राहावे, आवश्यक ती खबरदारी घ्यावी हे अत्यंत महत्त्वाचे आहे. आता पाहू 36 जिल्ह्यांचा व्यवस्थित हवामान अंदाज. कुठे किती पाऊस? पालघर जिल्ह्यात दिवसभर हवामान ढगाळ राहील आणि हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे. आर्द्रता जास्त राहील व संध्याकाळी वातावरण ओलसर व थंडावा जाणवेल. ठाणे जिल्ह्यात हवामान दमट राहील. हलका ते मध्यम पाऊस अनेक ठिकाणी पडेल. काही वेळा सरी थोड्या तीव्र होऊ शकतात व वाऱ्याचा झोका जाणवेल. मुंबई शहर व उपनगर जिल्ह्यात दिवसभर ढगाळ आकाश राहील. अधूनमधून हलका ते मध्यम पाऊस पडेल. किनारपट्टी व उपनगरांमध्ये अचानक पावसाचा जोर वाढू शकतो. आर्द्रता जास्त असल्याने वातावरणात उकाडा व दमट राहील. रायगड जिल्ह्यात हवामान ढगाळ राहण्याची शक्यता आहे. मध्यभागी काही वेळा मुसळधार ते ढगफुटी स्वरूपाचा देखील पाऊस पडू शकतो. आर्द्रता जास्त असल्याने वातावरण दमट वाटेल. रत्नागिरी जिल्ह्यात सकाळी ते दुपारी हलक्या ते मध्यम सरी पडण्याची शक्यता आहे. संध्याकाळी मुसळधार पाऊस वाढू शकतो. रात्री थोडासा थंडावा पण आर्द्रता अजूनही जास्त राहील. सिंधुदुर्ग जिल्ह्यात दिवसभर हलके ते मध्यम पाऊस व ढगफुटी स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. दुपारी व संध्याकाळी वादळी ढग निर्माण होऊ शकतात. आर्द्रता हवामान व दमट राहील. धुळे जिल्ह्यात रात्री आणि दुपारी ढगाळ वातावरण राहील. संध्याकाळी वादळी ढग येऊन अचानक पाऊस पडण्याची शक्यता आहे. नंदुरबार जिल्ह्यात हवामान दमट राहील. विशेषतः दुपारी हलक्या ते मध्यम पावसाच्या सरी पडतील. काही भागात वादळी सरी येऊ शकतात. जळगाव जिल्ह्यात दुपारी आणि संध्याकाळी अचानक पावसाच्या सरी येण्याची शक्यता आहे. वादळी ढग दिसतील. दिवस उबदार, तापमान 30 ते 32 डिग्री. नाशिक जिल्ह्यात सकाळी ढगाळ वातावरण, हलक्या सरी पडण्याची शक्यता आहे. दुपारी वादळी सरी संभवतात. अहिल्यानगर जिल्ह्यात दिवसभर ढगाळ वातावरण राहील. हलके ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता, विशेषतः दुपारी व संध्याकाळी. आर्द्रता कमी पण वातावरण दमट वाटू शकते. पुणे जिल्ह्यात आकाश बहुतेक काळ ढगाळ राहील. काही ठिकाणी दुपारनंतर हलके ते मध्यम वादळी पावसाच्या सरी पडण्याची शक्यता आहे. सातारा जिल्ह्यात काही ठिकाणी पावसाच्या सरी पडण्याची शक्यता आहे. विशेषतः दुपारी आणि संध्याकाळी आकाश ढगाळ असून हवामान दमट राहील. सोलापूर जिल्ह्यात हवामान सापेक्ष थोडे उंच तापमानाचे दिवस उबदार पण ढगाळ वातावरण, हलक्या पावसाच्या सरी पडू शकतात. सांगली जिल्ह्यात पावसाची शक्यता मध्यम आहे. दिवसभर हलक्या मध्यम सरी पडू शकतात किंवा काही काळ वादळी येऊ शकते. कोल्हापूर जिल्ह्यात आकाश बऱ्यापैकी ढगाळ राहील. काही ठिकाणी वादळी वाऱ्यांसह पाऊस पडण्याची शक्यता, विशेषतः दुपारी आणि संध्याकाळी. दिवसातील तापमान सुमारे 28 ते 29 डिग्री. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात वातावरण ढगाळ राहील. हलक्या ते मध्यम पावसाच्या सरी पडण्याची शक्यता. तापमान सुमारे 29 ते 30 डिग्री. हवामान दमट आणि आर्द्रतेने भरलेले राहील. जालना जिल्ह्यात पावसाची शक्यता आहे. दुपारी आणि संध्याकाळी ढगफुटी व वादळाच्या सरी पडू शकतात. बीड जिल्ह्यात बहुतेक वेळ आकाश ढगाळ राहील. काही भागात मुसळधार पावसाचा दबाव संभव आहे, विशेषतः दुपारी किंवा संध्याकाळी.
आर्द्रता जास्त वाटेल. परभणी जिल्ह्यात अनेक वेळा वादळी ढग दिसतील आणि मुसळधार पावसाची शक्यता आहे. पावसाळ्यात सुरक्षित राहणं महत्त्वाचं आहे. शेतकरी, विद्यार्थी आणि सर्व नागरिकांसाठी रेनकोट, छत्री, वॉटरप्रूफ कॅप हे खूपच उपयोगी ठरतील. या वस्तू टिकाऊ, दर्जेदार आणि परवडणाऱ्या किमतीत उपलब्ध आहेत. व्हिडिओच्या कोपऱ्यातील ॲफिलिएट या नावावर क्लिक करा. सर्वप्रथम वस्तू पहा, आवडल्या तरच खरेदी करा. धाराशिव जिल्ह्यात दिवसात मुसळधार वादळी सरी पडण्याची शक्यता आहे. ढगाळ वातावरण राहील, आर्द्रता जास्त. लातूर जिल्ह्यात दुपारी आणि संध्याकाळी वेळेत वादळी सरी पडण्याची शक्यता, हवामान दमट राहील. नांदेड जिल्ह्यात हलक्या ते मध्यम पावसाच्या सरी पडण्याची शक्यता आहे. विशेषतः संध्याकाळी आकाश ढगाळ राहील. हिंगोली जिल्ह्यात संध्याकाळी व रात्री थंड वादळी सरी पडण्याची शक्यता आहे. दिवसा उष्णता कमी वाटेल. तापमान सुमारे 29 ते 30 डिग्री. आर्द्रता जास्त असल्याने वातावरण दमट वाटेल. बुलढाणा जिल्ह्यात आकाश ढगाळ राहील. दुपारी हलक्या ते मध्यम पावसाच्या सरी पडण्याची शक्यता आहे. हवा दमट राहील. वाशिम संध्याकाळी वादळी सरी पडू शकतात. अचानक पावसाचा जोर येण्याची शक्यता आहे. दिवस उष्ण, तापमान सुमारे 31 ते 32 डिग्री. अकोला जिल्ह्यात आकाश बऱ्यापैकी ढगाळ राहील. हलक्या मध्यम वादळी पावसाची सरी शक्य आहे. तापमान दिवसात ओलावा जास्त वाटेल. अमरावती जिल्ह्यात वातावरण अर्ध ढगाळ राहील. दुपारी काही ठिकाणी सरी पडण्याची शक्यता. आर्द्रता जास्त असल्याने वातावरण दमट. यवतमाळ जिल्ह्यात सकाळी हलके पाऊस किंवा सरी पडू शकतात. दुपारी संध्याकाळी वादळी सरी येण्याची शक्यता. वातावरण दमट व ओले वाटेल. वर्धा जिल्ह्यात हलक्या ते मध्यम सरी पडण्याची शक्यता आहे. विशेषतः संध्याकाळी रात्री वादळी ढगांसह दिवस उष्ण, आर्द्रता जास्त राहील. नागपूर जिल्ह्यात एकूण हवामान ढगाळ राहील. वादळी सरी आणि कधीकधी मुसळधार पावसाचा इशारा. चंद्रपूर जिल्ह्यात इतर जिल्ह्यांसारखीच परिस्थिती. संध्याकाळी वादळी सरी पडण्याची शक्यता जास्त, अचानक वाढू शकते. त्यामुळे छत्री, रेनकोट उपयोगी ठरतील. भंडारा जिल्ह्यात ढगाळ वातावरण कायम राहील. सकाळी दुपारी हलक्या मध्यम वादळी सरी पडण्याची शक्यता आहे. तापमान सुमारे 33 डिग्री ते 25 डिग्री, कमी जास्त, आर्द्रता अधिक राहील. गोंदिया जिल्ह्यात दिवसभर वातावरण ढगाळ राहील. कधी कधी वादळी सरी पडतील. विशेषतः संध्याकाळी वातावरण बदललेलं दिसेल. रात्री थोडं थंडावा पण दमट हवामान राहील. गडचिरोली जिल्ह्यात आकाश ढगाळ, काही वेळा हलक्या मध्यम वादळी सरी संभवतात. रात्री संध्याकाळी पावसाचा जोर वाढू शकतो. हवामान आर्द्र स्वरूपात राहील.